ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शहरातील वाहतूक कोंडीमुळे अनेक वेळा वाहतूक पोलीस लक्ष्य होत असतात अथवा त्यांच्यावर टीका देखील केली जाते. मात्र कल्याणमध्ये वाहतूक पोलिसांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे एका कुटुंबाला रेल्वे स्टेशन परिसरात राहिलेल्या बॅगेतील तीस हजारांची रोकड आणि चांदीचे दागिने परत मिळालेत. हा ऐवज कल्याण पश्चिम वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश शिरसाट यांनी या कुटुंबाला परत करत आपल्या वाहतूक पोलिसांच्या कामगिरीचं कौतुक केलंय. कल्याण पश्चिम येथील टिळक चौक परिसरात राहणारे लक्ष्मीबाबू गुप्ता हे उत्तर प्रदेशातील बलिया येथून ट्रेनने येत आज सकाळी दहा वाजता कल्याण स्टेशनला उतरले. यावेळी त्यांच्याकडे सुमारे आठ बॅगा असल्यानं गडबडीत एक बॅग स्टेशन परिसरात सरकत्या जिन्याजवळ राहिली. या ठिकाणी एक बेवारस बॅग राहिल्याची माहिती तिथे असलेल्या वाहतूक पोलिसांना मिळाली. माहिती मिळताच वाहतूक पोलीस पाटील आणि चव्हाण वाहतूक वॉर्डन या ठिकाणी गेले. बॅग बेवारस असल्यानं भीतीचं वातावरण होतं. पोलिसांनी मोठ्या धैर्यानं आणि हिमतीने बॅग उघडून पाहिली असता त्यात नवीन कपडे आणि एक छोटी पर्स होती. त्यात तीस हजार रोख आणि चांदीच्या वस्तू होत्या. यानंतर पोलिसांनी आजूबाजूला विचारपूस करून बॅग कोणाची आहे याबाबत माहिती काढली. संबंधितांना बोलावून बॅग त्यांची असल्याची खात्री केल्यानंतर बॅग गुप्ता कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यात आली आहे.
कायमच वर्दळ असते. ते आमचे दोन अंमलदार वार्डन असे लोक नेमलेले असतात. ॲक्च्युली आमचं वाहतूक नियमन करणं काम आहे, परंतु आज स्टेशन एक्सिलेटर बनवतं काम चाललेलं आहे, तिथे एक बेवारस बॅग पडलेली होती. पण तशी माहिती आम्हाला मिळाल्यानंतर आमचा स्टाफ श्री पाटील आणि चव्हाण आणि वार्डन तिथे गेले. आता बॅग बेवारस असल्यामुळे थोडं भीतीचं वातावरण होतं, तरी देखील आमच्या पोलिसांनी मोठ्या धैर्याने व हिमतीने ती बॅग उघडून पाहिली असता त्या बॅगमध्ये नवीन कपडे होते आणि एक छोटा पर्स होता, त्याच्यामध्ये तीस हजार रुपये रोख आणि चांदीच्या काही वस्तू होत्या. अशा वस्तू मिळाल्या. त्यानंतर मग त्याने बॅगेवरनं थोडा ट्रेस केलं, माहिती काढली, रिक्षावाल्यांना विचारपूस केली असता त्या व्यक्तीचं नाव मिळालं. त्या व्यक्तीला बोलवलं, त्यांना दाखवलं बॅग. त्याने म्हटलं की ही माझीच बॅग आहे. सध्याची बॅग आणि त्याचे जे पैसे त्यांना सुपूर्द करण्यात आलेले आहेत. तरी मी माझ्या कर्मचाऱ्यांचं कौतुक करतो की त्यांनी असंच काम करत राहावं. यापुढे देखील पाकिटमार किंवा चेन स्नॅचिंग वगैरे होईल तर तात्काळ ॲक्शन घ्यावी व जनतेला सहकार्य करावे.
तर स्टेशन परिसरात राहिलेली बॅग पोलिसांनी परत केल्यानं लक्ष्मीबाबू गुप्ता यांनी पोलिसांचे आभार मानलेत. एकूणच वाहतूक पोलिसांच्या या कामगिरीमुळे त्यांचं कौतुक केलं जात आहे.
जो है पुलिस ने वापस दी है और आपका
हमारा बैग स्टेशन पे छूट गया था, रिक्शा स्टैंड के इधर, और बैग मिला हमको। पुलिस स्टेशन में आए थे हम लोग, मिल गया हमारा बैग। जितना पैसा था, ज्वेलर्स था, कपड़े थे नए नए, सब हमको मिल गया सही सलामत। हमारा आज का दिन बहुत अच्छे है और पुलिस को बहुत बहुत धन्यवाद हमारे तरफ से, सबको धन्यवाद है।
आपका नाम?
मेरा नाम लक्ष्मी बाबू गंगा सागर गुप्ता, कल्याण में रहता हूँ, तिलक चौक में।
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.